बायको पाहिजे? मग माझ्यासारखी बायको पाहिजे का त्यांच्यासारखी?
तुमच्यासारखी.
बंदर. एक, दोन. वडापाव सोबत खायला आवडते मिरची.
मला नाही आवडली.
कसं माहित त्यांना मी आवडते?
तुम्हाला सारखं झूम करून बघते ते.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बेळंकी येथे खेळ पैठणीचा महिलांच्या तुफानी सहभागाने कार्यक्रम रंगला. बेळंकी, तालुका मिरज येथे गुरुवारी आयोजित करण्यात आलेला महिलांसाठीचा भव्य आणि आकर्षक उपक्रम खेळ पैठणीचा उत्साहाच्या भरात पार पडला. विद्यादीप स्कूलच्या प्रांगणात महिलांची प्रचंड गर्दी उसळली होती. सोने, गृहोपयोगी साहित्य, पैठणी साड्या, इलेक्ट्रॉनिक गिफ्ट्स यासह विविध बक्षिसांच्या वर्षावामुळे परिसर जल्लोषमय झाला. उपस्थित प्रत्येक महिलेला आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली. परिसरातील विविध गावामधून महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला. फनी गेम्स, प्रश्नोत्तरे, उखाणे, पारंपरिक खेळ यामध्ये महिलांनी आवेशपूर्ण सहभाग नोंदवत उत्साहाची नवीन लाट निर्माण केली. हास्य, आनंद, टाळ्या, शुभेच्छांचा गजर आणि जल्लोष यामुळे वातावरण भारावून गेलं होतं. कार्यक्रमाला सौ स्नेहलताई उमेश मोरे, सौ सुजाताताई विजय पाटील, सौ वैशालीताई गंगाधर गव्हाणे, सौ वंदनाताई सुरेश कोळेकर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे कौशल्यपूर्ण सूत्रसंचालन अनिता आवटी यांनी तर सहसूत्रसंचालन दादासाहेब बाबर यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. या उपक्रमाची संकल्पना माननीय महेशदादा मोरे युवा मंच यांनी मांडली व आयोजनामध्ये मोलाचे योगदान दिले. स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या विजेत्यांना मानाची बक्षिसे देण्यात आली. 50 पैठणी साड्या अशा मोठ्या बक्षिसांमुळे कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. स्पर्धेच्या मुख्य बक्षिसांमध्ये प्रथम क्रमांक 2 ग्रॅम सोनं सौ मनीषा मोरे, शिपूर, द्वितीय क्रमांक टीव्ही स्वाती घोडके, बेळंकी, तृतीय क्रमांक मिक्सर सविता दह्यारकर, संतोषवाडी. याशिवाय खेळामध्ये भाग घेतलेल्या 51 महिलांना पैठणी साड्या तर उपस्थित सर्व महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांच्या उत्साहाचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी एरंडोली येथून महेशदादा मोरे, उमेशदादा मोरे, बंडू चौगले, सलगरे येथील विजय तात्या पाटील, सुरेश बापू कोळेकर, बेळंकीचे गंगाधर गव्हाणे, दौलत कांबळे, पिंटू निंबाळकर, संभाजीराव गायकवाड, नेताजी गडदरे, विकास गव्हाणे, अलगोंडा पाटील, माळी गुरुजी, अमोल मेटकरी, तानाजी कोरे तसेच शिपूरमधील राजू माने, किरण कोष्टी, धनाजी सूर्यवंशी, शरद बाबर आदी मान्यवर उपस्थित होते.
बघा मुलींनो, शिका, संघटित व्हा, उच्च शिक्षित व्हा, आपलं आपल्या समाजाचं आपलं नाव मोठं करा. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुम्ही शिकला नाही, शिक्षणाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. जर शिक्षणाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर या समाजातील अंगठेबहादर लोक, जे अशिक्षित लोक आहेत, ते तुम्हाला गुलाम बनवण्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्हाला एकच सांगणं आहे, मुलींनो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला जिथं जिथं संघर्ष करावंसं वाटतं तिथं केलं पाहिजे. मुलींनी पुढं आलं पाहिजे, महिलांनी पुढं आलं पाहिजे असं मला वाटतं. आज हा खेळ होम मिनिस्टरचा आयोजित केला महेश दादा युवा मंचनं, हा खूप सुंदररित्या हा कार्यक्रम नियोजन केला आणि या कार्यक्रमासाठी आज आम्हा महिलांसाठी आजचा दिवस दिला. त्यामुळे आज आम्ही महिला आज स्वतःसाठी एक दिवस काढून, आमच्या संसाराच्या रहाट गाडग्यातून एक दिवस स्वतःसाठी काढून आज आम्ही स्वतःकडे लक्ष देऊन आज इथपर्यंत आलो आणि या कार्यक्रमाचा आनंद घेतला. त्याबद्दल महेशदादा युवा मंचचं खूप खूप आभार.
पाठीमागे ताई हात वर दिसत नाहीयेत, ताट दिसू देत हात सर्वांचे. क्या बात है!
आता नवीन आयफोन घेऊन द्यायचा मला काय सांग.
हात वर, सगळ्यांचे हात वर, हात वर, उभारून पण करू शकता, हात वर. हा हा, हात वर सगळ्यां, बरं का, सर्वांचे हात वर. हा.
पिल्लू विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाही. डोक्यात झाला आता
अरे तुम्ही काय बघा उभारलाय काय? हात वर. ऐ आउट. जर टाळ्या ताई. सेल चेक कर म्हणत ना, आवाज येत नाहीये, कट होतोय म्हणून. चला ताई आउट, पुढची घ्या. ताई खाली जाऊन बसायचं. म्युझिक. ठीक आहे. अँकर अनिता आवटी.
अंकर आणि तावटे.
माझा अँकर अंकर करून टाकलं ह्यांनी. अजय ये इकडं. हा, अँकर अनिता आवटी यांच्या
अंकर अविटा यांच्या
होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा
कार्यक्रमाला भरपूर गर्दी झाली.
कार्यक्रमाला भरपूर गर्दी झाली.
आणि आणि
सर्व मंडळी
नाही नाही, महेश दादा मोरे युवा मंच, महेश दादा मोरे युवा मंच
महेश मोरे युवा मंच
यांच्या साक्षीनं सांगते,
यांच्या साक्षीने सांगते,
झुकेगा नहीं साली
की नाही साली
पुष्पा.
पुष्पा.
त्या पुष्पा पळत इकडे एवढ्या मोठ्यानं बोलायला तर जरा हळू. पुष्पा, पुष्पराज.
पुष्पा, पुष्पराज,
मी करते तसं हात करायचा. पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला.
पुष्पा, राज, की नाही साला.
10 वेळा म्हण. आलेत का ते? म्हणून आणलं नाही त्यांना मी आवडते. तुम्हाला कसं माहित त्यांना मी आवडते?
तुम्हाला सारखं झूम करून बघते ते.
परत या गावाला येऊ का नको मग? जाताना किडनॅप करणार नाही ना मग? नाही नाही नाही, चालणार, तेवढं चालणार. एक उखाणा घ्या की मग त्यांच्यासाठी, का मी घेऊ मग? नाही नाही नाही, तुम्ही घ्या.
ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस
इकडे या पुढं. हा, मशीन आणायचं संत्र्याचं का तुम्हीच काढताय ज्यूस?
मिक्सरवर काढून.
मिक्सर मिळवाच मग आज. ज्यूस प्यायला मला बोलवायचं. ओके.
ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, प्रकाशराव आहे खूपच कंजूस.
ओ मग काही उपयोग नाही माझ्यावर लाईन मारून, काही कंजूस असले तर. लागलंय कुठनं तर स्प्रिंग निसटून पडायची. एवढं हल्लं इकडे एकदा तिकडं असं हलतं, एकदा असं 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 झाला लागलंय. कुठनं तर तुटल. गप्प उभार निसटल. हो होय म्हणायचं म्हणाले मी, सगळ्याला होयच म्हणायचं, नाही म्हणायचं नाही. हा, गाडी पाहिजे, सायकल पाहिजे, पुस्तक पाहिजे,
होय. होय. होय.
बैल पाहिजे खेळायला, बैलगाडी, बॉल पाहिजे, बायको पाहिजे,
होय. होय. होय.
किती पाहिजेत?
एक.
अय, सासूबाई कोण आहे? होणाऱ्या बायकोची सासूबाई कुठे आहे? हा, कसली बायको पाहिजे? काळी पाहिजे का गोरी? कसली?
गोरी.
बारीक पाहिजे का जाड?
बारीक.
माझ्यासारखी पाहिजे का त्यांच्यासारखी?
बायकोसारखी.
मी बायकोसारखी वाटत नाही?
वाटते.
मग माझ्यासारखी बायको पाहिजे का त्यांच्यासारखी?
तुमच्यासारखी.
अरे वा, त्यांच्यासारखी नको?
नको.
का बरं?
काय आहे?
पाहिजे. खाली पाय पडला तर आउट होणार. तिकडं बघ, कडापर्यंत जायचं, पूर्ण कडेपर्यंत.
चांद तू पुनवाचा, तू ग रूपान गोजिरवाणी.
I, cheating करायची नाही. पत्रावळीवर पाय पडलं कळतंय का? का इंग्लिश मध्ये सांगू? आय, क्या बात है, क्या बात है. परत एकदा. ए, मराठी सांगला कळतंय का? का इंग्लिश मध्ये सांगू? अय, कळतंय का? काय सांगू ते इंग्लिश मध्ये? कळतंय की नाही? चला, thank you ताई, बसून घ्या. ए, गोल फिरायचं, थांबला तर आउट. फिरायचं, गरा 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 फिरायचं. काय मस्त म्युझिक पडतंय आता. हे पडतंय, धडपडा लागलंय, पडतंय आता. हे बघ, तिकडं बघ, पडतंय पडतंय पडतंय. I, I, नाही, पड.
तुमच्या
हा, लाईट ऑन केला जातील. लाईट ऑन करा प्लीज. अरे, पडणार नाही, किती घाबरते. हा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, दोरी क्रॉस केला आहे तिथं थांबा. परत पुढे दोरी आहे तुमच्या, ठीक आहे? पुढे दोरी घेऊया. परत रिटर्न, परत जावा, परत जावा, परत जावा. उलट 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 ताई तिकडं. हा, चला चला ताई, पाठीमाग, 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 पाठीमाग. हे तर बुजगावण्यासारखंच उभारले. एक मिनिट, हा, एक पाहिजे, थांब. हा, आता दोरी आहे. एक मिनिट, एक minute. Volume down, volume down. Start.
आता पडतंय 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 पडतंय. पकडायला पकडायला. थांबा थांबा, पुढे जाऊ नका, थांबा. ही येतंय पुढे, मागं जाते, पुढे येते. हा, परत रिपीट जाऊन रिपीट.
सुना.
सुना.
आती के बेळंकीला.
अतिथी बेळंकीला. इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, राजारामांचं नाव घेतो बाळासाहेब घोडक्यांची सून.
ऐ, क्या बात आहे, थांब. अजून राहिले, खूप राहिले. म्हणायचंय, मी सांगते. हा हा, वडापाव सोबत खायला आवडते मिरची.
मला नाही आवडली.
एकदा एकदा. हा, चला स्टार्ट.
माझ्यासाठी एकदा एकदा एकदा.
10 वेळा, 10 वेळा. आवाज मोठा यायला पाहिजे. मी कसा काढला आवाज? ओहो. ऍक्शन पण असंच पाहिजे. जिचं छान होईल तिला पैठणी. 1 2 3 स्टार्ट. ABCD बेटा, V E U U.
ही ही हा हा हु हु ही ही हा हा हु हु ही ही हा हा हु ही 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 हा हा हु हु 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 ही ही हा हा हु ही ही आहा हु ही ही आहा हु ही ही आहा हु ही ही आहा हु ही ही हा हा हु ही ही आहा हु ही ही.
उद्या गाई, उद्या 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 अंबाबाईच्या जोरदार टाळ्या.
जागेवर उभं राहायचं जाऊन परत. बंदर म्हटलं काय करायचं? पुढे यायचं आणि ऍ करायचं, आणि सुंदर म्हटलं फक्त मागे जायचं नाही, दोन्ही हात असं करायचं. ठीक आहे. आता कुठं आहे तुम्ही? सुंदर, हात करा सुंदर. हा, माझ्या रंगारेशीला बंदर म्हटलं की बंदर सारखं उड्या मारून. बंदर. आवाज नाही आला. ज्यांचा आवाज येत नाही ते आउट. ओके. सुंदर. गेटवन दाखवायला तुम्हाला उभे उभ. बंदर आउट, आउट, दोघी आउट. जोरदार टाळ्या. बंदर गेला. हा, बंदर. एक, दोन. स्वतः बी पडतो आणि याला बी घेऊन चालले आणि संग. चल तिकडं. आई आई, मी बी जाते वाटतं.